नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सारंग आणि ऐश्वर्या पुन्हा त्या व्यक्तीला भेटायला आलेले असतात आणि त्यानंतर मात्र आता उद्या काय गेम आहे ते तो सांगू लागतो. त्यानंतर आता लगेचच ऐश्वर्या त्याला 50,000 देते आणि आता तेव्हा गेम सांगितल्यावर त्या दोघांनाही टेन्शन येतं. इकडे मात्र तो सांगू लागतो की कानामध्ये हेडफोन असल्यामुळे तुम्हाला ऐकू येणार नाही आणि लिपच्या आधारे तुम्हाला आता ओळखायचं आहे. तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणू लागते की खूप अशक्य आहे हे, त्यामुळे आता तुम्हाला हे म्युझिक बंद करावं लागेल, कारण जर तुम्ही हे म्युझिक बंद केलं नाही तर मात्र आता तिला आठवतं की कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आता आम्ही दोघं पण जिंकू शकणार नाही, वेगळंच काहीतरी होऊन बसेल आणि आम्ही नक्की हारू. त्यामुळे आता तुम्ही एक काम करायचं, आम्ही शेवटी खेळू आणि जेव्हा आमच्या कानामध्ये हेडफोन असतील तेव्हा मात्र तुम्ही तिथे गपचूप जायचं कोणाचं लक्ष नसताना आणि म्युझिक मात्र ऑफ करायची, असं म्हणून आता ती त्याला प्लॅन समजावून सांगते. आणि इकडे मात्र आम्ही कसं खेळू आणि त्यानंतर कोणालाच डाऊट येणार नाही आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी जिंकू असा प्लॅन मात्र ती त्या व्यक्तीला सांगू लागते. इकडे मात्र आता तो व्यक्ती म्हणतो पण हे खूप डेंजरस आहे, तरी पण आता ती म्हणते हे करावंच लागेल आणि अजून लाख रुपये पाहिजे असेल ना तर हे तुम्हाला करावे लागेल. इकडे मात्र तो व्यक्तीसुद्धा मजबूर असतो, त्याला पैशाची गरज असल्यामुळे तो आता ऐश्वर्याने सांगितलेली सगळी कामं ऐकत असतो आणि ऐश्वर्याला सगळी माहितीसुद्धा देत असतो. ऐश्वर्या जशी मदत मागेल तशी मात्र तो करू लागतो. इकडे मात्र आता ऐश्वर्या पुन्हा त्याच्या हातात पैसे देते आणि आता पैशासाठी मात्र तो उद्यासाठी चिटिंग करायला सुद्धा तयार होतो. इकडे आता ऐश्वर्या त्याला सांगू लागते की सांगितल्याप्रमाणे सगळं करायचं. त्यानंतर मात्र आता तो व्यक्ती तिच्या हातात पैसे घेतो आणि तिथून मात्र तो निघून जातो. दुसरीकडे मात्र आता सारंग ऐश्वर्याला विचारतो नक्की आपण जिंकू ना उद्या? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते त्यासाठीच चाललंय ना हे सगळं, उद्या नक्की आपणच जिंकू. आणि आता त्या जानकी आणि ऋषिकेशला बसू दे हेडफोनच्या म्युझिकमध्ये जोरजोरात आरडाओरडा करत, आपण मात्र जिंकू, कारण आपल्या कानामध्ये म्युझिकच ऐकू येणार नाही, त्यामुळे आपण हा गेम नक्की जिंकणार असं म्हणून आता ती मनाशी प्लॅन करते. इकडे मात्र सारंगला फक्त त्याचं घर आणि पैसा हे सगळं वाचवायचं असतं, म्हणून आता त्याला ऐश्वर्याच्या सगळ्या गोष्टी पटत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता ऋषिकेश आणि घरातली सगळीजणं तयार झालेले असतात. तेवढ्यात तिथे सगुणा पण आलेली असते. इकडे मात्र ओवी खूप नाराज असते, कारण तिला शाळेला जायचं नसतं, त्यामुळे ती कोणाशी बोलायला तयार नसते. आणि इकडे बाबांना समजावून सांगते की प्लीज मला येऊ द्या ना, मी नाही जात आज शाळेत. तेव्हा ते म्हणतात की नाही, शाळेत तर जायला हवं. तर त्यानंतर मात्र आता जानकीसुद्धा तिला समजावून सांगते, परंतु आता ती ऐकायला तयार नसते, रुसून बसते, मला आजच्या दिवस येऊ द्या. परंतु आता लगेचच जानकी म्हणते अगं नेहमी नेहमी असं शाळा सोडून यायचं नसतं बाळा, तू शाळेत जा आणि गेम काय तू ऑनलाईन वगैरे पण नंतर बघू शकते ना, त्यात काय एवढं. परंतु आता ओवी मात्र खूपच नाराज होते, कारण तिला यायचं असतं आणि ती खूप हट्ट करू लागते. दुसरीकडे आता सगुणाही तिला समजून सांगते तू काळजी करू नको, तुझे आईबाबांना जिंकणार आहे. परंतु ती ऐकायला तयार नसते. इतक्यात मात्र आता तू दूध पिऊन घे असं जानकी तिला सांगू लागते आणि दुधाचा ग्लास घेऊन येते. त्यानंतर मात्र नकळतपणे ओवीचा त्या दुधाच्या ग्लासाला धक्का लागतो आणि दूध खाली सांडतं. त्यावर मात्र आता जानकी तिला ओरडते की किती हा वेंधळेपणा, तू किती लक्ष पण देत नाही, काय हा गोंधळ घातला आहे असं म्हणून तिला ओरडते. तेव्हा ती म्हणते, आई मी खरंच मुद्दामून केलं नाही गं, चुकून सांडलं. त्यानंतर मात्र आता लगेचच सगुणा जोरात ओरडते, बापरे दूध सांडलं म्हणजे अपशकून झाला. तेव्हा मात्र आता सगळेजण घाबरतात, परंतु आता जानकी म्हणते, अगं असं काही नसतं, ही सगळी अंधश्रद्धा आहे गं, तू नको टेन्शन घेऊ, आपण प्रामाणिकपणे खेळलो ना तर सगळं काही व्यवस्थित होतं. इकडे ऋषिकेश म्हणतो, हो आपण प्रामाणिकपणे खेळूच, पण ती ऐश्वर्या मात्र चिटिंग कशी करायची हाच विचार आता सुद्धा ती करतच असणार आहे आणि हे मात्र आता जानकीला पटत असतं. दुसरीकडे सारंग आणि ऐश्वर्या सुद्धा स्पर्धेसाठी तयार होत असतात आणि तेवढ्यात आता ऐश्वर्याच्या वडिलांचा फोन येतो. त्यामुळे तयार होताना मात्र ती तो फोन घेते आणि स्पीकरवरच ठेवते. त्यानंतर तिचे वडील म्हणू लागतात की लक्षात आहे ना तुम्हाला किती फेऱ्या जिंकायच्या आहे, नाहीतर जर ते जिंकले ना तर आता मात्र भारी नुकसान होईल आणि तुमचं घर पण जाईल असं मात्र तो तिला समजावून सांगत असतो. तेव्हा ती म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, मी काही त्या जानकीला आणि ऋषिकेशला जिंकू देत नाही, आम्हीच जिंकणार आहोत. तेव्हा सारंगसुद्धा म्हणू लागतो, हो डॅडा तुम्ही काळजी करू नका, आम्हीच जिंकणार आहोत. आणि त्यानंतर मात्र जानकी म्हणते, आता मी फोन ठेवते, आता आम्ही निघतो आहे स्पर्धेसाठी, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझ्याकडे चांगला प्लॅन आहे, त्यामुळे आम्ही जिंकणार आहे असं ती पुन्हा पुन्हा त्यांना सांगत असते. त्यानंतर मात्र ती फोन ठेवते आणि इकडे जानकी ऋषिकेश मात्र स्पर्धेसाठी निघालेले असतात. रस्त्यात मात्र आता त्यांना एक व्यक्ती भेटतो, तो म्हणजे विकी कौशल. अभिनेता विकी कौशल हा या मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तो मात्र त्याच्या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी इथे आलेला असतो आणि त्यानंतर मात्र आता तो पत्ता विचारू लागतो आणि इकडे मात्र जानकी त्याला पत्ता सांगू लागते. त्यानंतर मात्र पत्ता सांगितल्यावर आता दुसऱ्या दिशेने आहे असं जानकी सांगते आणि तेव्हा मात्र त्याला पत्ता कळाल्यावर तो विचारतो, पण इकडे काय आहे? तेव्हा जानकी म्हणते की इथे स्पर्धा आहे आमच्या गावाची आणि आता सगळी घटना ती त्याला सांगू लागते. त्यानंतर मात्र 7 फेऱ्यांचा अर्थ वगैरे असं सगळं बोलते. तेव्हा तो म्हणतो, हो मला माहिती आहे सप्तपदी, कारण माझंही लग्न झालं आहे. आणि असं म्हटल्यावर आता ते दोघेही हसू लागतात. इकडे मात्र आता तो जानकी आणि ऋषिकेशला धीर देतो, अजिबात हिंमत हारायची नाही आणि बिलकुल अगदी स्वतःला कमजोर समजायचं नाही, शर्तीने पुढे जायचं असं तो सांगत असतो. त्यानंतर शिवाजी महाराजांचा जय जयकार करतात आणि महादेवांचा सुद्धा जय जयकार करतात आणि त्यानंतर मात्र तो पुन्हा सांगतो, बिलकुल हिंमत हारायची नाही आणि आता येतो मी दादा वहिनी असं म्हणून तो तिथून निघून जातो. आणि जातानाही पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचा जय जयकार करत तो तिथून जातो. इकडे मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते की आपण हा चित्रपट बघायला नक्की जाऊया बरं का. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो हो जाऊया. त्यानंतर मात्र आता जानकी म्हणते चला उशीर होईल आणि आता ते स्पर्धेच्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. दुसरीकडे मात्र आता जजेस आलेले असतात आणि आता स्पर्धेची सुद्धा तयारी झालेली असते. इकडे मात्र अँकर सुद्धा आपलं काम करत असतो आणि आता प्रत्येक स्पर्धकाचं तो नाव घेत असतो आणि ते सगळं सांगत असतो नेहमीप्रमाणे. इकडे थोडीशी कॉमेडी पण होत असते, त्यामुळे तिथे बसलेले सगळे हसत सुद्धा असतात. त्यानंतर मात्र आता सगळ्यात आधी म्हणजेच 2 नंबरला सारंग आणि ऐश्वर्याला खेळण्यासाठी बोलतात, तेव्हा ती त्यांना थांबवते आणि ती म्हणते की आम्ही आज शेवट खेळू. तर त्यानंतर मात्र आता तो म्हणतो नक्की तुमचं चाललं काय असतं, कधी तुम्हाला पहिले खेळायचं असतं, कधी शेवट खेळायचं असतं. त्यानंतर ती म्हणते काय आहे ना, आजसुद्धा माझ्या नवऱ्याची तब्येत जरा बरी नाही आहे त्यामुळे. तर लगेचच इकडे सारंग मान खाली घालतो. तर आता ती म्हणते ओव्हर ॲक्टिंग करू नका उगाचच. दुसरीकडे मात्र आता जानकी ऋषिकेश एकमेकांना म्हणतात त्यांची तब्येत बरी नाही आहे असं यांच्या चेहऱ्यावरनं वाटत नाही. तेव्हा मात्र आता अँकर म्हणतो ठीक आहे, पण मी आधी जजेसला विचारतो. त्यानंतर जजेस एकमेकांबरोबर डिस्कस करता आणि ते सांगू लागतात. त्यानंतर अँकर म्हणतो जर तुमच्या पुढच्या जोडीला काही प्रॉब्लेम नसेल तर आम्हाला चालेल. आणि इकडे आता जानकी ऋषिकेश पुन्हा विचार करू लागतात. त्यानंतर मात्र ते म्हणतात की हरकत नाही, आम्ही खेळायला तयार आहोत. परंतु आता त्यांना सारंग आणि ऐश्वर्यावर पूर्णपणे डाऊट येतो की हे नक्कीच काहीतरी गोंधळ घालणार आहे. परंतु ठीक आहे, आपल्याला काय, आपण आपला गेम खेळू असं म्हणून आता ते गेमसाठी तिथे तयार होतात. त्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश हे दोघंही गेम खेळण्यासाठी येतात आणि ऐश्वर्या सारंग मात्र आता तिथे बसून त्यांचा गेम बघतात, कारण की त्यांना फक्त शेवटीच खेळायचं असतं, हे त्यांच्या प्लॅनप्रमाणे असतं. इकडे आता लगेचच ऋषिकेश म्हणतो जरा तरी त्या सारंगच्या तोंडावरनं वाटतं आहे का की तो आजारी आहे. तर जानकी म्हणते जाऊ द्या, आपण फक्त आपला खेळ प्रामाणिकपणे खेळूया, बाकी काय पाहिजे आपल्याला. तर इकडे मात्र आता लगेचच सौमित्र आणि अवंतिका पण त्याच विषयावर बोलता, जरा पण वाटत नाहीये ही ऐश्वर्या नक्कीच काहीतरी गोंधळ घालणार, ते तर मला अजिबातच आजारी वाटत नाहीये. इकडे मात्र आता ऋषिकेश जानकी एकमेकांना सपोर्ट करून आता गेम खेळतात आणि इकडे सारंग म्हणतो नक्की आपण जिंकू ना. तर तेव्हा ऐश्वर्या पुन्हा त्याला ओरडते, समोर बघा तुम्ही, इकडे तिकडे नका लक्ष देऊ आणि गेमकडे जरा फोकस करा आणि आता होईल मनासारखं, सांगितलं ना एकदा, पण पुन्हा पुन्हा तो विषय काढू नका असं म्हणून आता पुन्हा त्याच्यावर ओरडते. इकडे मात्र आता गेम सुरू होतो आणि जानकी आणि ऋषिकेशच्या कानामध्ये हेडफोन दिला जातो. त्यानंतर मात्र आता जानकी शब्द ओळखते, परंतु आता तिथे थोडीशी कॉमेडी होते. ऋषिकेश वेगळे शब्द बोलत असतो आणि पहिले मात्र जानकी वेगळेच काहीतरी शब्द बोलत असते, त्यामुळे थोडीशी कॉमेडी होते आणि आता सगळेजण हसत असतात. परंतु आता खूप प्रयत्नानंतर ऋषिकेशचे होटांच्या हालचालीवरनं आता जानकी ओळखते की ऋषिकेश काय म्हणतो आहे आणि त्यानुसार तो जे सांगतो आहे ती वस्तू मात्र आता जानकी बरोबर शोधते. आणि हे बघून सारंग आणि ऐश्वर्याला फारच टेन्शन येतं की हे जर पुन्हा जिंकले तर. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ते दोघंजण ठरल्याप्रमाणे शेवटी खेळतात आणि आता सगळं काही व्यवस्थित ऐश्वर्या ओळखते. त्यामुळे जानकी ऋषिकेशला संशय येतो की एवढ्या मोठ्या म्युझिकमध्ये कशी काय ही प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ओळखते आहे. त्यामुळे आता जानकी लगेचच डोक्यामध्ये तिच्या एक प्लॅन येतो आणि ती जोरात उठून उभी राहते आणि म्हणते, बापरे सयाजी काका आले. आणि त्यामुळे ऐश्वर्या लगेचच मागे वळून बघते, कुठे आहे डॅडा, आले का? तर लगेचच आता सारंग पण तेच म्हणतो आणि इतक्यात जानकी म्हणते, काय गं तुला ऐकू आलं का एवढ्या मोठ्या म्युझिकमध्ये? आणि आता इथे मात्र ऐश्वर्या आणि सारंगचा सगळा गेम आणि सगळी चिटिंग ही मात्र जानकीने पकडून दिलेली असते. आणि आता जजेस मात्र सारंग आणि ऐश्वर्या विरुद्ध मोठा निर्णय घेणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये कळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.